राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषीमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता ऑक्टोबर महिना इथं संपत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. बऱ्यापैकी जर विचार केला 10-15 ऑक्टोबरच्या आसपासचा आज कालावधी आहे आणि आपल्या रब्बी हंगामाला इथं सुरुवात झालेला आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी हंगामावरती जे काही पीक लागवड करण्यात येणार आहे तर ते म्हणजे हरभरा. मित्रांनो, निश्चितच हरभऱ्यापासून आपण प्रति एकरातून 40, 50, 60 हजार रुपयापर्यंत जो काही प्रॉफिट आहे तर तो कमवू शकतो. परंतु आपण योग्य वाणाची आणि योग्य प्रकाराच्या वाणाची जर निवड केली तर निश्चितच आपला जो काही पैसा आहे तर तो जास्तीत जास्त होऊ शकतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत ज्या काही हरभऱ्याच्या टॉप काबुली किंवा आपण ज्याला डॉलर चना म्हणतो तर डॉलर चना सेगमेंटमधल्या ज्या काही हरभऱ्याचे बियाणं आहेत तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, देशी चना आणि डॉलर चना याचा जर एकंदरीत आपण विचार केला तर देशी चना म्हणजे जो आपण रेग्युलर लावतो तर त्याच्या 100 दाण्याचं वजन जास्तीत जास्त 25 ते 30 ग्रॅम आपल्याला तिथं पाहायला मिळू शकतं. किती बोल्ड दाणा, किती मोठा दाणा जरी असला तरी 100 दाण्याचं वजन 29 ते 30 ग्रॅमच्या वर आतापर्यंत कोणत्याही वाणाचं तिथं भरलेलं पाहायला मिळत नाही. जे काही काबुली किंवा डॉलर सेगमेंटमधले जे हरभरे असतात तर त्याचं 100 दाण्याचं वजन 65-66 ग्रॅमपर्यंतसुद्धा तिथं जास्तीत जास्त भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, मी चार वेगवेगळे जे काही नामांकित वेगवेगळ्या कृषी विद्यापीठानं विकसित केलेले जे काही काबुली चण्याच्या ज्या व्हरायटी आहेत तर ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी व्हरायटी आहे तर ती PDKV कृषी विद्यापीठ अकोला यांनी रिसर्च करून डेव्हलप केलेली व्हरायटी आहे तर ती म्हणजे PKV 2. मित्रांनो, पांढऱ्या रंगाचा दाणा, टपोरा जास्तीत जास्त दाणा आपल्याला पाहायला मिळतोय. 100 दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर 55 ग्रॅमच्या आसपास 100 दाण्याचं जे वजन आहे तर ते आपल्याला भरलेलं तिथं पाहायला हे मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी 105 ते 110 दिवसाच्या आसपास लागवड केल्यानंतर काढणीला आलेला आपल्याला पाहायला मिळेल. एका एकरातून सरासरी 14-15 क्विंटलपेक्षाही जास्त जे काही उत्पादन आहे तर तुम्ही या PKV 2 या सेगमेंटच्या वाणाकडून तिथं घेऊ शकता. मित्रांनो, दुसरं जे वाण आहे तर ते अतिशय प्रचलित आहे, परंतु या वाणाचं जे काही बियाणं आहे तर ते आपल्याला नेहमी शॉर्टेज असल्याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठानं जे काही फुले कृपा या नावाचं सुद्धा काबोली डॉलर सेगमेंटमधलं एक बियाणं आहे तर ते लॉन्च केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. 100 दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर 60 ते 65 ग्रॅमपर्यंत आपल्याला 100 दाण्याचं जे वजन आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतं आहे. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त याच सेगमेंटमधल्या बियाण्याची किंवा काबुली सेगमेंटमधल्या फुले कृपा या वाणाची तिथं लागवड झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु भरपूर साऱ्या कंपन्यांकडे सुद्धा हे जे काही बियाणं आहे तर ते शॉर्टेज आहे. भरपूर सारे शेतकरी आपल्या प्रायोगिक तत्वावरती त्याचं प्रोडक्शन घेऊन किंवा उत्पादन घेऊन जे काही बियाणं आहे तर ते घरच्या घरी तिथं वापरण्यासाठी वापरत असतात. मित्रांनो, बऱ्यापैकी 110 दिवसाच्या आसपास पेरणी केल्यापासून काढणीला आलेलं आपल्याला हे जे काही बियाणं आहे फुले कृपा, तर ते तिथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या बियाण्याची जर तुम्हाला शेतकऱ्यांकडून जर अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्हाला बियाण्याची खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय आपले माझेच शेतकरी मित्र आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तुमच्या जिम्मेदारीवरती जी काही बियाणं आहे तर त्याची खरेदी करू शकता. मित्रांनो, पुढच्या वाहनाचा जर विचार केला तर ते म्हणजे PKV 4. PKV 2पेक्षा थोडं सुधारित जे वाण आहे, 100 दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर 60 ग्रॅमच्या आसपास सरासरी 100 दाण्याचं जे वजन आहे तर ते भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. PDKV Akola या कृषी विद्यापीठानं हे जे काही वाण आहे तर ते डेव्हलप केलेलं आहे. PKV 2 सेगमेंटपेक्षा थोडा बोल्ड दाणा आपल्याला या वाहनाचा तिथं पाहायला मिळतो. निश्चितच तुम्ही या वाहनाचा सुद्धा तिथं विचार हा करू शकता. बऱ्यापैकी लागवडीपासून 110 ते 115 दिवसाच्या आसपास काढणीला आलेलं आपल्याला हे जे काही PKV 4 हे जे वाहन आहे तर ते पाहायला मिळत असतं. त्याच्यानंतर पुढच्या वाहनाचा जर विचार केला तर हे विराट या नावाचं सुद्धा एक वाहन चांगलं आहे, थोडं जुनं आहे, काबोली सेगमेंटमधलंच आहे, तर तुम्ही विराट या वाहनाचा सुद्धा विचार करू शकता. 100 ते 110 दिवसाच्या आसपास हे जे वाहन आहे तर ते काढणीला आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. 55 ग्रॅमच्या आसपास 100 दाण्याचं जे वजन आहे तर ते भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितच या वाहनाचा सुद्धा विचार करू शकता. आता माझ्या आवडीचे वाहनं कोणते, एकतर म्हणजे फुले कृपा किंवा शेतकरी मित्रांनो दुसरं म्हणजे PKV 2. तुम्हाला ज्या बियाण्याची बाजारामध्ये उपलब्धता होईल तुम्ही त्यानुसार बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे. 1 एकर पेरणीसाठी बऱ्यापैकी डॉलर सेगमेंटमधल्या चण्याचा जर विचार केला तर 30 ते 35 किलोच्या आसपास जे काही बियाणं आहे तर ते 1 एकर क्षेत्रासाठी तिथं लागत असतं. शक्यतो डॉलर सेगमेंटच्या जर बियाण्याची तुम्हाला लागवड करायची असेल तर बागायती जमीन पाहिजे, 1 ते 2 पाणी देण्याची क्षमता आपल्याकडे पाहिजे. त्याच्यासोबतच जो काही टोकन पद्धतीनंच आपल्याला हे जे काही बियाणं आहे तर ते लागवडीसाठी निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत रामराम.